गणेशोत्सव काही दिवसांवर आलाय, त्यामुळे गणेश मूर्तिकारासह गणेश भक्तातून उत्सवाची लगबग मोठ्या उत्साहात सुरू आहे. गणेश मूर्तिकार गणेश मूर्तीच्या रंगकामात दंग आहेत. सिंगिनकोप, तालुका खानापूर येथील प्रसिद्ध मूर्तिकार वसंत सुतार हे गेल्या अनेक वर्षापासून गणेश मूर्ती बनवतात. यंदाही त्यांनी जवळपास 21 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्त्या तयार केल्या. यामध्ये खानापूर तालुक्यातील इदलहोंड, गर्लगुंजी, गणेबैल, काटगाळी, देवलती, अवचारहट्टी तसेच बेळगाव तालुक्यातील देसूर, मच्छे, धामणे, राजहंसगड, सुळगे ए नंदीहळ्ळी आदी गावातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या मूर्तींचा सहभाग आहे. यावेळी बोलताना मूर्तिकार वसंत सुतार म्हणाले की, अलीकडे रंगाच्या किमती वाढल्या आहेत, कामगार मिळणं कठीण झालंय. त्यातच सरकारने पीओपी मूर्त्यांना बंदीचा आदेश काढून मूर्तिकार शेंडूच्या मूर्ती काढण्याचं फरमान काढले. रिपीट. मूर्तिकार शाडूच्या मूर्ती करण्याचं फरमान काढले. अशा अनेक समस्यांना तोंड देत मूर्तिकारांना मूर्ती तयार करून अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्ती या पीओपीच्या असल्या पाहिजेत, तर मूर्तिकारांना मूर्ती करणं सोपं जाईल. मात्र घरगुती गणेश मूर्ती या शाडूच्याच केल्या जातात, असं सांगून मूर्तिकार वसंत सुतार यांनी जवळपास 400 घरगुती गणेश मूर्ती तयार केल्यात. सध्या गणेश मूर्तींना रंगकाम व सजावट करण्याचं काम जोरात सुरू आहे. या गणेश मूर्ती तयार करताना कुटुंबाचा मोठा हातभार लागतो. त्यांचा मुलगा स्वागत सुतार हा सुद्धा उत्कृष्ट गणेश मूर्तिकार आहे. तो देखील वडिलांना खूप मदत करतो. सध्या गणेश मूर्त्यांच्या किंमत वाढल्यात असं सांगितलं आहे.